किरण भाऊ, आयुष्याला घोडा लागला.
हमको नाही पता.
आज त्या question चा answer देऊनच टाकल मी, नाही का? सोडू नका लज्जा कुणा, जगायचे आहे पुन्हा.
ए बाबा, ए ह्याला घे. बरं, माझा नवरा रील स्टार नाहीये.
खोटरडे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला सांगतो आजचं नियोजन असं आहे की आम्ही आलेलो आहे गावाला आणि आम्ही मस्त चाललोय. लकू भाऊ, अरे आहो. लकू भाऊ आणि मी चाललोय मस्तपैकी कॅनलमध्ये पावायला. एकदम पावायची सोय. अस्मिता, तुला यायचंय का पावायला? चल, तुला ढकलून देतो त्या कॅनलमध्ये.
मला येतच नाही, मी बुडून जाईल.
माऊ, तुला येते का? हा ना, मग आधी चल.
मी बुडली. मी आमच्या इथे ना बुडली होती, लहान होते तेव्हा.
हा, मी पण आमच्या इथे ह्या कृष्णा नदीत बुडलो होतो. शपथ, मावशीला विचार. मावशी धुणं धुवायला गेली होती आणि मी पडलो आणि मी बुडलो.
मी पण बुडली होती. नाही, माझे मग आमच्या इथे ना ते गंगा स्नान करतात.
मग मला कातकोड्यांनी काढलं बाहेर. शपथ. हा,
मम्मी गंगा स्नानला गेली होती आम्ही, तर मम्मी तिथे स्नान घेत होते आणि मी बसलेली नाही का, आणि मला नाही आधी पाय टाकला, मग हळूहळू गेली ना खाली, आणि मम्मीचं लक्ष नाही कोणाचंच नाही, आणि एवढाच हात वरती होता नाही का, असा कोण होता तो माणूस, त्याने ते असं काढलं.
म्हणजे म्हणजे पहिल्यापासून तुला असं नाही ऐकायचं, हे सगळं तुझा धंदाच असलाय ना, नाही ऐकायचं, हे करायचं का नाही?
बाई. नाही, बरी आहे. तुम्ही कसे आहेत?
मग तुझं काय म्हणणं आहे?
मला नाही येत, पोहताच नाही येत मला.
हा, बरं चाललं ना? हा हा.
हा ना, आम्ही आलो जरा मग डुबके टाकून दोन चार, नाही का, एकदम ओके मध्ये.
तुला येतं का रे राख्या?
मग विहिरीत उड्या.
लाख्या सगळे पावतोय बिवतोय विहिरीत उड्या. कॅनल गँग आहे ना आम्ही. आम्ही पहिले काय करायचो, कॉलेज आणि शाळा डुबवायचो आणि तिथं कॅनल आमच्या तिथंच पावायचो. म्हणून मी जास्त
लहान लहान होतो,
कॅनल मीन्स काय रे?
शिकलो नाही.
कपडे बिपडे काय नाही,
हा,
कॅनल
कॅनल
चड्डीवरच फिरायचो आम्ही.
म्हणजे
कुठे आहे ते? खूप लांब आहे.
कॅनल तिथं आहे बघ. यायचं का तुला बघायला? You see this canal? Canal, you see canal? No? Okay, you sit here, I am go there. Love you, bye bye. चल लकू भाऊ आपलं.
चल भाऊ.
चला जरा पोहतो, जरा पोहताना मी फुटेज घेतो. मित्रांनो, हा मस्तपैकी कॅनल आहे, तुडुंब असा भरलेला. भर उन्हाळ्यात कॅनलमध्ये पोहण्याची जी मजा आहे काय सांगू तुम्हाला, कुठंच नाही. स्विमिंग पूल विमिंग पूल, हा हा हा, मस्त गार चिल्ड पाणी असणार आहे आता. आता लकू भाऊ आणि मी दोघंच इथं पाहणार आहे. गँगला बोलवलं होतं पण गँगलीला हरामीपणा केला, एक पण जणी आहे ना. सबका हिसाब होगा मेरा बेटा, सबका हिसाब होगा. अभी थोडा पवेगा, फिर जाएगा शादी को. गाईज, पवायला चाललोय काय? पोट खूप वाढले काय. चला एक डुबकी टाकतो.
भाऊ, कसं आहे पाणी?
वा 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 वा, एकदम मस्त मजा आलेली आहे. खोटं नाही बोलतो. वा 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 वा. तुम्ही पण जर असं जरा पोहत बिवत असेल तर कमेंट करून जरा सांगा. आता लखू भावानी मी जरा पोहतो, एन्जॉय करतो, तुम्ही कंटिन्यू करा. आधीच लेट झालाय तर कळायला पाहिजे ना तुम्हाला की लवकर उरकायचं वगैरे.
बापा उशीर. अरे तू गेलाय बाहेर.
काय तू गेलाय, तू आंघोळ केली एवढा उशिरा? मग कुणी कुणी काय केलं?
दोघांनी पण. तिने आंघोळ करायला गेली आणि तू डायरेक्ट बाहेर गेला.
मी कार आणायला गेलो होतो पण ते कारवाला आलाच नाही, मग आम्ही परत आलो.
मग रिक्षा आणलीस?
ओनली रिक्षा. आता आम्हाला जायचं लग्नाला आणि आमच्या दोन्ही कार तिकडे गेले ते लग्नाला. मम्मी पप्पा हे लोक सगळे घेऊन गेले गाडीने. आमच्याकडे आता ओनली रिक्षा गँग. माऊ, कसं वाटतं तुला? मी सगळ्या गाड्यांमध्ये फिरवलं नाही का, बसमध्ये पण फिरवलं मी. आज रिक्षामध्ये कसं वाटतं तुला?
आज रिक्षा अजून चालवली नाहीस ना? तुझं टॅलेंट दाखव आज मला.
हा ना, एक टॅलेंट दाखवणार ना. आणि मीटरचे पैसे द्यायचे दोघांनी.
हो, आधीच मीटर चालू केलंय.
हा, मग एम टी आलो ना आम्ही तिकडनं, मग मीटर पाहिजे.
ए दोन तीन दिन बाद अय गोव्याला आली का तसलं घालून आपला? हा
अरे जा, इथं काय भेटत नव्हतं टायमावर.
ए घे भाऊ बाय, या लोकेशन वर जायचंय, या लोकेशन वर बस रे शांत.
या लोकेशनवर. भैया किधर, मॅडम किधर जाना है?
हमको नाही पाता. ए, चले भाऊ.
चला आज रिक्षातली ट्रिप आहे, बघू आता रिक्षामध्ये. चलो. लको भाऊला काल आम्ही वाय पुण्यातनं तसाच उचलला होता. आता लको भाऊला मस्त रायबामधनं कपडे घेतले आपल्या वाईच्या. कसं आहे लको भाऊ मग? हा
अहो, बिना कपड्याचं उचलून आणलं होतं तुम्हाला.
पण दुकान आहे आपलं आहे ना, त्यामुळे लको भाऊ कसले असते आता, क्वालिटी एकदम स्टार झालाय लको भाऊ.
दुकानात आपल्या ना मग काय.
किरण भाऊ आयुष्याला घोडा लागला. मित्रांनो आता एक विषय काय झाला माहिती आहे का आम्हाला, आता आम्ही कपडे तर खूप भारी घातले होते लग्नाचे, तर आम्हाला शूट करायचा होता आणि त्यासाठी आम्ही काय केलं माहिती आहे का, तिथे एक हॉटेल भेटलं आम्हाला आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही लाखाला म्हणलं तुम्ही जाऊन काहीतरी ना नाश्ता बिष्टा करा, तोपर्यंत आम्ही बाहेर शूट करतो नाही का. आम्ही फुल शूट केले बाहेर, फुल शूट केले, थम्सअप केले आणि फुल शूट केलं.
पण एकच सांगते.
त्याच्या पहिले दोन स्प्राईट होते भाऊ.
एक थम्सअप केला किती,
दोन स्प्राईट घेतलेले त्याच्या पहिले.
पण त्यांना कळलं असेल नाही स्प्राईट आणि थम्सअप पिऊन इथे शूट करत होत्या.
बरोबर, शंभर मध्ये सगळं शूट होते की.
आता मित्रांनो विषय असा आहे की मला सगळेजण विचारतात पहिले तर माऊ कुठे, माऊ कुठे. तो विषय असा आहे की माऊ असते मुंबईला, मी आहे पुण्याला आणि ती आहे सध्या कामात आणि मी आहे दुकानात, असा सगळा विषय आहे मित्रांनो. त्यामुळं माऊ आणि मी जास्त आता तुम्हाला फ्रेममध्ये दिस फ्रेममध्ये दिसत नाही का, पण आम्ही जेव्हा पण येतो आमचं रिलेशन घरचं आहे. आता खूप लोकांनी क्वेश्चन काय विचारला होता माहिती आहे का, माऊ तुझी कोण, हा क्वेश्चन विचारला होता. तर मग मी विचार केला की आज त्या क्वेश्चनचा आन्सर देऊनच टाकल मी नाही का. तर काय सांगशील माऊ सांग.
सगळ्यात आधी तर आमचं रिलेशन बहीण बहीण भावाचंच आहे, पण हे आम्ही कधी दाखवलं नाही इंस्टाग्राम वरती. तर अ, खूप जणांना असं वाटलं आधीही की आम्ही कपल्स आहोत अँड ऑल, पण असं काहीच नाहीये. आम्ही फक्त व्हिडिओ पुरतं, म्हणजे आमचे व्हिडिओज वगैरे जात होते बऱ्या बऱ्यापैकी ना, खूप चांगलेच जात होते आमचे व्हिडिओ. खूप सपोर्ट केला तुम्ही लोकांनी, त्यामुळे तो एक कंटिन्यू ठेवला आम्ही.
आम्ही कंटिन्यू ठेवलं. म्हणजे विषय काय होता की आम्ही ॲक्च्युली जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केले ना तेव्हा कधी कधी माझ्या अकाउंटचा टिकटॉकचा रीच जायचं आणि कधी कधी माऊचं जायचं.
हा.
मग आम्ही मिळून ठरवलं ज्यावेळेस रीच जाईल त्यावेळेस कंबाईंड व्हिडिओ बनवायचे आणि व्हायरल करायचे आणि त्या टायमाला खूप व्हायरल व्हायचे. मग आम्ही तसंच ठेवलं आणि ते कंटिन्यू वाढत गेलं वाढत गेलं. मग आम्ही कधी ते रिव्हील नाही केलं की काय आहे कसं आहे कसं आहे, ते चालवून ठेवलं. म्हणलं वाटते लोकांना तर वाटत आहे
आणि मी ह्याच्या पाठीसारखे असते, भाऊ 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 भाऊ. तर हे कधी व्हिडिओ मध्ये नाही माहितीये, खूप लोकांना नाही माहिती, म्हणजे कोणालाच नाही माहितीये.
कधी कधी. यस यस खूप लोकांना माहिती. मग मला
जे असं समोरासमोर आम्हाला बघतात त्यांनाच माहितीये की.
आणि हे जेव्हा मी ब्लॉग टाकला होता ना, एक गोष्ट रिव्हील करतोय किंवा नाही का माझ्या जी म्हणजे मी तिच्याबरोबर लग्न करतोय किंवा हे करतोय तर तिला रिव्हील करतोय, फुल लोकांचे मेसेज आले होते माऊ आहे माऊ आहे माऊ आहे. तर तसा सीन होता, हा तसा वाला विषय होता.
माय गॉड, मला नाही माहितीये.
पण ते तसं नव्हतं ॲक्च्युली.
नाही, असं नाही.
माऊ आणि माऊ पुण्याला आले की कंटिन्यू घरी राहायला असते.
असं घरी असते. मग मग ते एक महिना असू, दहा दिवस असू, कितीही दिवस असं.
मी पु मी हां आणि माऊ म्हणजे मी कधी मुंबईला गेलो, मला कुठं स्टेला नसलं ना संध्याकाळी लय प्रॉब्लेम झाला उशिरा, म्हणजे मी दोन तास थांबतो.
<laughs> तेव्हाच फोन करतो, नाहीतर नाही करत.
काय नाही खोटं बोलते.
<laughs>
मी जातो का जास्त मुंबईला? मी जातच नाही. लकू भाऊ काय म्हणणं तुझं, मी जातो का जास्त मुंबईला?
आम्ही जातो की.
जातो, मला माहितीये, पण कधी कधी सांगत नाही आम्हाला.
अरे खोटारड्या, काय कधी कधी सांगत नाही.
नाही, तो नाही येत माऊ, तो नाही, दादा आणि मी येतो. आक्या नाही येत कधी.
अच्छा ठीक आहे, पण आता सगळ्यांना माहित पडलंय. आणि फर्स्ट ऑफ ऑल असं नाही की आता म्हणजे व्हिडिओसाठी बोलतोय आम्ही, खरंच पहिल्यापासून तसंच बॉन्ड आहे आमचं. थोडंसं मध्ये मध्ये आमची भरपूर भांडणं होतात आणि सगळ्यांचं कारण हाच असतो.
भरपूर नाही, लय भांडणं होतात, लय भांडणं होतात हिच्यामुळं.
खूप होतात आमची. कशावर होतात मी सांगते.
चल
<laughs> म्हणजे ह्यांनी समजा मला फोन केला आणि हा म्हणला हा कुठे आहेस, तर मी म्हणलं की भाऊ हा मी इथे, हा मग चल ठेव. असं म्हणजे हा थोडा रूड आहे, पण मी याला खूप ऍडजस्ट करते आणि नेहमी मी बोलते, मी माझ्या साईडून याला बोलते की भाऊ अरे बोल ना, बोल ना, बोल ना. हा बघितलं आता पण असंच आहे.
लय खोटारडी ही, लय खोटारडी ही, खोटं बोलती माहिती आहे का?
कोणाला पण विचारलं की आता रोज राहतो काय दोघे,
काय नाही काय नाही काय नाही, खरं सांग कोण खोटारडे?
ए भाऊ, मध्ये नाही पडायचं.
की तू सांग. <laughs>
मित्रांनो तो असा आमचं बॉन्ड आहे. आणि आता अस्मिता आहे ना शूट करते, आता ते आल्यानंतर ना बाकीच्या काय गोष्टी असतील ते तुम्हाला सांगतो. आता कळलं ना? तू पण असं कधी कधी रील काढायला मला बोलवते ना, असं थांबवते ना, तर मला असं गप खोटारडे.
नाही नाही बाबा, बरं माझा नवरा रील स्टार नाहीये. <laughs> शुक्र करती हूँ मैं भगवान.
अरे ये तो ये डालना पडेगा, ये तो डालना पडेगा.
हा डाल दो.
मग कधी करणार आहे तू भाऊ, कधी करणार आहे?
हा मी करणार या वर्षी, तुझं झालं की लगेच.
एवढं खोटं बोलली बाबा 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 रे.
चार वर्षापासून चाललंय आमचं करायचं, पण अजून काय होत नाही. करू या वर्षी.
होईल ना यावर्षी?
आकाश म्हणला तर.
थांब, एक असं काढायचं प्रॉपर एक फ्रेम घे रे.
होईल ना?
असं नसतं का साडीला?
हा ना, प्रॉपर एक फ्रेम घे रे. असं नसतो का तो साडीवाला, तो झाडातून फ्रेम घ्या.
ते शूट ते शूट पण आताच करतेस का साडीचं?
नाही
कर.
पाऊस पडणार आहे पाऊस. चल ना, तुझं उरकणार आहे का नाही? एक तर लग्नाला यायला पण उशीर केला, लग्नातून जायला पण उशीर केला, अशी कशी ग तू?
अशीच आहे.
मित्रांनो कधी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, सुंदर बायको करू नका.
ए
नटायला टाइम आणि नुसतं सगळं टाइम टाइम.
ए, सरक साईडला.
सर एक साईडला हे बघा, लय वाटलंय डोकं. आम्ही बघ किती जण थांबलोय, किती वेळ झालं खरं सांग.
ए ए ए सरक साईडला.
नाही ना, खरं साईडला.
खर्च किती केलाय बघ की भाऊ आपण.
हा भाऊ
चार हजार दोनशे.
मी चारशे रुपये घेतले.
बेचाळीस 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 रुपयाच्या दोन इथं ज्यूस पिऊन पोर, तीन ज्यूस पिऊन पोर येतं एखादा.
तीन तीन
बेचाळीस रुपयाचा काय ग्लास? हा
हा मग ग्लास आहे. मग तर तुम्हाला त्यांना कळलं ना आपण रील शूट करतो इकडं.
एक ग्लास.
<laughs> चला ठीक आहे गाईज, आता आम्हाला जायचं टू व्हीलरवर गाईज, आणि आम्ही जाणार आहे गाईज.
टू मच डिस्कस्टिंग.
आणि विषय काय झाला माहिती आहे का गाईज, की तू कशी गाडीवर बसणार आता?
छान चला, अगं एक फोटो माझा
एका गाडीवर दोन जण, एका गाडीवर दोन जण,
का मला गाडी नाही आहे?
आपल्याकडे दोन गाड्या आहेत, आपण टू व्हीलर.
दोनच गाड्या आणल्यात मग आम्ही आम्ही दोन
मग तुम्ही या ना दोघ जण चालत, आम्ही जाऊ, इथंच आहे.
कसं?
अरे हे दोघं चालत येतील ना, आपण जाऊ शकतो गाडीवर.
हा आहे बघ.
हा मग काय भाई.
देखा काय भाई.
ठीक आहे, जा ना.
मग एक काम, मी जाऊ का मला ह्याला सोडायला सांगू का मला?
अस्मिता होणार आहे का ना यार?
झालंय आकाश.
चल ना यार.
हा, एवढ्या वेळेस तू करत होता तेव्हा आता आला तर लगेच माझं नाव घेतोयस काय?
हा हे हे बरोबर, हे पटलं वहिनी मला.
हा, काय डेंजर आहे यार.
हे छान तर होतं याच्यामध्ये पण <laughs> काय डेंजर आहे यार.
देवाचा आभार मानतो की देवाने मला अशी सुंदर बायको दिली.
तो वैतागला असेल.
सोडू नका लच्या कुणा, जगायचे आहे पुन्हा.
हे बाबा. हा गाईज, हा दिवसेंदिवस आहे ना पागल होत चाललाय.
ए ह्याला घे ना. अरे ह्याला,
काय बोलतो ना याला सुद्धा समजत नाहीये.
सोडू नका लच्या खुना, असे बसायचे आहे पुन्हा.
अरे
मित्रांनो गाडी आहे नाही त्यामुळं वेळेअभावी हे आम्हाला असं जायला लागतंय. काय सांगतो तुम्हाला, लोकांनी बघितलं तर म्हणताल खोबरं खोबरं होईल. ठीक आहे चलो. ए सॉरी अस्मिता, आज खूप सुंदर दिसतेस तू.
ए उभा काढ ना ते.
Thank you.
ते बंद कर. हा अस्मिताजी, आज तुम्ही खूप सुंदर दिसताय.
मार.
<laughs> मी आता इथं हे करतोय, तिला कॉम्प्लिमेंट देतोय, तर रील बघते, दिले ठेवून ठपॅक. बारी दिसते, बारी दिसते, बारी दिसते.
Thank you.
आता जावा, आम्हाला ती गाडी घेऊन जायचंय. जा पटकन, रील काढत बसली आवड, उतर पटकन. <laughs> लवकर कर, लवकर कर, लवकर कर.
Bye.
लय उशीर करते मेकअप करायला.
तू पण छान दिसतोय.
अरे मग पहले से बचपन से, मैं जब छोटा था ना तब डॉक्टर ने बोला था.
हम्म. अरे अरे, बस बस बस, बंद करो बंद करो, इसका ये चालू हो गया.
सांगायचं काय झाले?
काय सेटलमेंट झाली आणि काय झाले?
किती मध्ये झाली?
दीड हजार.
दीड हजारात. नमली पोरं नमली.
नाही नाही, सेटलमेंट अजिबात झालेलं नाही.
मी
दीड हजार नाही दिले, एक हजार नाही दिले, काहीच दिलेलं नाही आपण.
पाचशे देणार आहे, पाचशे.
आपला कमीपणा घ्या.
पाचशे बी देणार नाही आपण.
मी यांना आधीपासून सांगतोय, कट्यार ठसकेली आहे, डायरेक्ट नका देऊ, नवीन घ्या डायरेक्ट. ती उगा मस्का लावत होता, मस्का लावायचाच नाही, डायरेक्ट जायचं.
ही कटार मानाची असती म्हणून आपल्याला घ्यायला लागती, पण आता आपण कटार नाही घ्यायची.
डायरेक्ट कंनी करायचं होतं, डायरेक्ट तिथे गाडी पुढे गेल्यावर सगळी येतात कट्यार घेऊन, ती काय करणार आहेत. मग लक्षात ठेवा मित्रांनो, कट्यार बुटं बिटं सगळे समवून ठेवत चला. अशी लपड्याची कामं होतात. इथं हजारचे पाचशे झाले, पाचशेचे हजार झाले, दहा हजार मागितले होते.
दहा हजार मागितलेले.
कट्यार सोन्याची बी नाही ती. तो लपडे का काम आहे? काय म्हणणं तुमच्या दोघांचं या गोष्टी?
आमचं नाही बाबा काय.
आमचं नाही का?
तुझं काय म्हणणं आहे सोन्या?
आपला कमीपणा घेणार नाही. ए चला विशाल.
बस बस, आता पाचशेच का?
आम उन्हात फक्त आंबे येत नाही, संध्याकाळचे पण आंबे येतात त्यांना सांग.
अरे काय इथं बी चुकलंय. अरे मागे जे आले व्हिडिओ बनवायला लावले तिथे बी चुकलंय, इथे बी चुकतंय. मन मग आता काय होता?
ते मंगाचा डायलॉग होता ना उन्हाळ्यात फक्त आंबे येतात, बाकी सीझनला येत नाही. तसा आपला कमीपणा फक्त सारखा नाही घेणार आपण.
हा वा वा वा, जुळला आता, जळला जळला जळला.
एकदाच घेणार, एकदाच.
शटर बी बंद झाले आता, शटर बी बंद झाली.
नाही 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 नाही.
लोक भाऊ विषय काय आहे?
भाऊ दहा हजार म्हणतात, त्यांना सांग दहा हजार दहा आणील आम्ही तसल्या.
अगं बाया बाया बाया, पोरं तर ना म्हणत जाऊ द्या. हा ओनली पचास तोला.
बनली पचास तोला.
आ तुझं काय म्हणणं आहे?
तर नाही बाबा काय.
बंद कर, मला जाऊ दे जरा आतमध्ये. तुझा व्लॉग बंद कर भाऊ आता.
अरे काय, अरे डिस्कस्टिंग काय, एवढी चांगली गाडी आणली.
सकाळपासून व्लॉग काढते.
होय दाजी, गाडी तर राहिली आली आहे का नाही?
अरे सकाळपासून व्लॉग काढते माहिती का?
सकाळपासून ब्लॉग म्हणजे तुम्हाला एवढी बसायला गाडी आणली, मग फिरा रिक्षात
अरे बसायचं कसं पण?
मग आण रिक्षा.
बसायचं डायरेक्ट खाली, असं
कसं?
बस रे, बस ना.
खाली जसं बसतात तसं
तू नको बसू, तू थांब इथंच ब्लॉक काढत.
ए लकेला जागा नाही लागत असं, बस. ए लकी बघ, लके माझ्यापेक्षा पण कमी आहे.
जाऊ
होईल ना थोडी.
अरे हो रे, या.
दाजी मला वाटतं ही ना वडापमध्ये बसली नाहीत कधी, थोडं मागं पुढं चाललं आहे का ना?
कशात बसली नाही?
हा कुठं
कशात बसली नाही?
वडाप वडाप
किया असते ना, मी इथं बसलो असतो माहिती का तुला?
म्हणजे
कियाला इथं जागा नाही
काळी
ती नाही का सीटर
बसायला.
पिवळी गाडी.
भाऊला विचार की.
भरून नेतात, सीटर भरून नेतात त्याच्यात.
होय?
भाऊ बसतोयस का?
बघ तिचा हात बघ.
बस ना आता, चल ना.
अरे यार
चुकणार रे. अरे यार.
मित्रांनो वडापमध्ये चाललेला तर फील आहे फुल.
ही
माऊ आणि बघ कशी बसलं. का वडाप म्हणजे अशी जागा ऍडजस्ट करून घरी जाणं.
अरे तू काय
ए काय म्हणताय?
सुट्टे पैसे द्यावा सगळे.
हा सुट्टे पैसे नाही ए नाही त्याला बेकार होतंय बाबा, रिटर्न वाटतं पुढं कुठं तरी चालत यायला लागतंय माग.
हा.
हा म्हणते
हा हा
हा
भाऊजी कुठे जायचं हो आता?
अरे आम्हाला वाईटच सोडा.
बस स्टँड वर, वाय बस स्टँड.
हा वाई पर्यंतच आहे गाडी, वाई पर्यंतच आहे.
नाही सॉरी, आम्हाला शॉपिंगला जायचंय.
मित्रांनो लय मजा आली, गंमत जम्मत झाली.
हो भाऊ,
यांना वाई मध्ये
ए.
विशाल दादा चल ना यार, कपडे घ्यायला.
शॉपिंग करायची. बापरे. ठीक आहे चलो कंटिन्यू करा. लकू भाऊ काय चाललंय
भाऊ लाईट बंद पडली होती, आता चालू नियोजन घरच्या घरात.
मग? घर के घर में कार्यक्रम आहे का? आजचा दिवस जरा लयच वेगळा नाही वाटत लकू भाऊ तुला? हा
काय आता कालपासून रे, काल तिथं गाडी धक्कू धक्का मारून मारून जीव गेला, आज इकडं इकडं धक्के खातोय.
तुला असं वाटतंय का उगाच आलोय?
जाऊ दे भाऊ, नाही उपयोग.
नाही दादा हळूहळू वाटत असेल उगाच आलोय आता. लय बेकार भूक लागली आता मला लय जोरात. आता मी तर लोक काहीतरी खरेदी करायला गेले ते मस्तपैकी वाईमध्ये. आता मला माहित नाही वाईमध्ये काय खरेदी करायला गेले ते, पण जाऊ दे आता एक दीड तास तरी जीव जरा शांत होईल माझा. नाही तर नाही त्याच्या काळा चका चका सकाळ नुसतं डोकं खाल्लं. तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे? गाईज आणि लाईट बसलेली गाईज, संपला विषय गाईज. ही आपली रिक्षा आहे गाईज, पप्पा रिक्षा घेऊन आलेले आहेत, ही गाडी मी घेऊन आलेलो आहे आणि एक गाडी दादा घेऊन आलेला आहे. अशा पद्धतीने काम चालू आहे या ठिकाणी. संपला विषय.
विशाल दादाचा फोन, विशाल दादाचा फोन आला, भीतीच वाटते आता फोन.
हा काय? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.